अहो, तुम्ही मला सारखं राणी का म्हणता?
ती एवढं मोठं नोकरांनी कोण म्हणतंय? सुनी, तुम्ही सख्खे चुलत मिळून किती जण भाऊ बहीण आहे?
7 जण.
तुझा नंबर कोणता?
जिओचा.
मी गावात लय सुना बघितलो, पण तुझ्या बायकोसारखी बाईच कुठं बघितलो नाही. मंदबुद्धी कुठली.
आता तिनं मंदबुद्धी आहे, मी का करू?
मंदबुद्धी आहे तर मग लग्न कशाला केलास?
माझं लग्न लावायची हौस तुम्हालाच होती की, तुम्हीच लावून दिला की माझं लग्न.
अरे काय म्हणाले रे सुनबाई?
मला का माहित, कमीत कमी बोलणारी करून दिला असतो तर कुठली शिवी देऊ लागली आहे ते तर कळलं असतं.
लग्नाला 10 वर्ष झाले आपल्या, तुम्ही आणखीन कधी मला हॉट कूल म्हणला नाहीत का हो तसं?
अगं तू दमट आहेस ना, मग दमट कूल बी नाही हॉट बी नाही, दमट नसतं का मुंबईचं वातावरण दमट, तसलं दमट आहेस तू.
अगं काय काय सुनी, दिवसभर नुसता फोन चालवत राहतेस.
आता तुम्हीच नीट विचार करा, मी फोन चालवू का तोंड? माझ्यासमोर जास्त नाटक करायचं नाही काय? आता मी तर राहीना म्हणजे राहीना, संपला विषय, चालली मी माहेरला.
आज पगार झालाय माझा.
मी या वेळेला 2 साड्या घेणार. भावांनो, सुंदर असणं जर अपराध असेल तर मी शिक्षा भोगायला तयार आहे.
नाही सुनी, जितकी सुंदर तू आहेस की नाही, तुला नुसती शिक्षा नाही, फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, फाशीची. ओ जाने मन, माझं तुझ्यावर लय प्रेम आहे. तू जर हो म्हणलीस तर मी तुझ्यासाठी जीव पण देऊ शकतो, आणि जर नाही म्हणलीस तर हेच फॉर्म्युला मी दुसरीकडे यूज करतो.
अहो ऐका की, तुमच्यासाठी एक खुशखबरी आहे.
तू माहेरी चाललीस का? बरं ऐक माझं, तू गेलीस तरी 2 महिन्यापेक्षा जास्त अजिबात राहायची नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी जोपर्यंत तुला न्यायला येत नाही तोपर्यंत तू बिलकुल यायची नाही.
अहो तुमच्या भावाला नोकरी लागली आहे. अहो तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडते?
मला सगळ्यात जास्त तू आवडतेस.
अहो मला ठेवा साईडला आणि सांगा तुम्हाला काय आवडते.
मला साईडला ठेवलेली तूच आवडतेस. मी यमराज, तुझी वर जायची वेळ आली आहे. बोल बालिके, तुझी शेवटची इच्छा काय आहे?
माझ्या आधी तू मर.